रामकृष्ण हरी. माझे नाव स्वराज संजय जगताप आहे. इयत्ता सातवी, गट क्रमांक तृतीय, विषय भक्तियोग. संस्कृत संस्कृती संवर्धन केंद्र आळंदी देवाची या संघाचे श्री आदिनाथ सातपुते सर यांनी आयोजित केलेले पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण यात मी भाग घेतला आहे. मी ज्ञानेश्वरीमधील बाराव्या अध्यायातील अठरा आणि एकोणीसवे श्लोक घेतले आहे. श्लोक क्रमांक एक. समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयो शीतोष्ण सुख दुःखेषु समस्य संग विवर्जितः. याचा अर्थ असा होतो की मान व अपमान, शत्रू व मित्र यांच्या ठिकाणी समान असणारा, सुख व दुःख, शीत व उष्ण यांच्या ठिकाणी समान असणारा अंतर्ब्रह्म संगरहित. श्लोक क्रमांक दोन. तुल्यनिंदा स्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित अनिकेत स्थिरमतिर भक्तिमान मे प्रियो नरः. याचा अर्थ असा होतो की निंदा व स्तुती समान मानणारा, मौनी जे काही मिळेल त्यामध्ये संतोष वृत्ती ठेवणारा, मौनी कोठेच आश्रय धरून न राहणारा, स्थिर बुद्धी असलेला जो भक्तिमान मनुष्य तो मला प्रिय आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.